हाके यांच्या कविता संग्रहाचे प्रकाशन धुळे. महाराष्ट्र शासन व उच्च तंत्र शिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबईच्या वतीने RC Patel college pharmacy campus, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे ग्रंथोत्सव उत्सव उद्घाटन सोहळा व रोहिदास हाके लिखित पुण्यश्लोक अहिल्यादेवी कविता संग्रह प्रकाशन आमदार काशीनाथ पावरा, काशीराम पावरा यांच्या व मुंबई ग्रंथालय संचालनालय श्री अशोक गाडेकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक विभाग ग्रंथालय सहसंचालक सचिन चोपडे, उपाध्यक्ष शिरपूरचे राजगोपाल भंडारी, श्रीमती रेखा पटेल, सचिव, शिरपूर एज्युकेशन सोसायटी, सुभाष आयरे, साहित्यिक, अहिराणी भाषा, डॉक्टर दत्ता परदेशी, अध्यक्ष, नाशिक विभाग ग्रंथालय संघ, अविनाश बदाने, अध्यक्ष, धुळे जिल्हा ग्रंथालय संघ, अनिल सोनवणे, संजय ठाकूर, जगदीश, धुळे जिल्हा ग्रंथालय अधिकारी व मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रकाशन करून काव्य संग्रहाच्या प्रती वाटप करण्यात आल्या. ग्रंथोत्सवात धुळे जिल्ह्यातील शासनमान्य असलेले सर्व ग्रंथालय प्रतिनिधी, RC Patel कॉलेजचे विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षक उपस्थित होते.